मजबूत आणि विकसित भारत घडवण्यासाठी गावांचा नियोजनबद्ध विकास आवश्यक. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार वितरण प्रसंगी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. महाराष्ट्रातल्या 4 ग्रामपंचायती, 1 पंचायत गट आणि यशदा संस्था असे राज्याला एकूण 6 पुरस्कार. युवा शक्ती, युवकांमधला नवोन्मेष आणि तंत्रज्ञान कौशल्य हीच भारताची खरी ताकद. 7व्या स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनच्या अंतिम फेरीत संवाद कार्यक्रमात पंतप्रधानांचे गौरवोद्गार. महाराष्ट्रातल्या 4 केंद्रांमधून विद्यार्थी हॅकॅथॉन संवाद कार्यक्रमात झाले सहभागी. मुंबईतल्या वेलिंगकर शिक्षण संस्थेतल्या विद्यार्थ्यांशी पंतप्रधानांचा संवाद. विकसित भारताचं सारथ्य विद्यार्थ्यांच्या हातात असून त्यांचा नवोन्मेष आणि उत्साह जगभरातल्या समस्यांवर उपाय शोधू शकेल. हॅकॅथॉनच्या उद्घाटन प्रसंगी धर्मेंद्र प्रधान यांचं प्रतिपादन. लोकसभेत रेल्वे सुधारणा विधेयक मंजूर. देशभरात आता एकही मानवरहित रेल्वे क्रॉसिंग नाही. 15,000 किलोमीटर रेल्वे मार्गावर कवच प्रणालीचं काम सुरू असल्याची रेल्वे मंत्र्यांची माहिती. देशाच्या अंतर्गत सुरक्षेला धोका पोहोचवण्याचा प्रयत्न सहन केला जाणार नाही. सोरोस प्रकरणी सभागृहात चर्चा करावी, केंद्रीय मंत्री JP Nadda. परभणीतली घटना दुर्दैवी आणि निषेधार्ह. आरोपीला अटक करण्यात आली असून नागरिकांनी शांतता सुव्यवस्था राखावी, भाजपा नेते गिरीश महाजन यांचं आवाहन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कोणतेही निकष बदललेले नाहीत. दिशाभूल करणाऱ्या माहितीवर विश्वास न ठेवण्याचं अदिती तटकरे यांचं आवाहन. आणि पर्थ इथल्या तिसऱ्या महिला क्रिकेट एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियानं 83 धावांनी केला भारताचा पराभव. मालिकेत ऑस्ट्रेलियाचा भारताला 3-0 असा व्हाईट.